नाट्य कलावंत गणेश तांगडे यांना संत गाडगेबाबा समाजरत्न पुरस्कार जाहीर. मेहकर तालुक्यातील कळपविहीर या खेडेगावातील गणेश तांगडे यांना संत गाडगेबाबा समाजरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. मातोश्री वत्सलाबाई बहुउद्देशीय संस्था साखरखेर्डा, सारथी व दर्पण चौफेरच्या वतीने हा पुरस्कार दिला जातो. ग्राम कळपविहीर येथील गणेश तांगडे हे नाट्य कलावंत असून ते सामाजिक, धार्मिक क्षेत्रात कार्यरत आहेत. नाट्यकलेच्या माध्यमातून समाजसेवा करीत आहेत. गणेश तांगडे हे सिंदखेडराजा तालुक्यातील वरोडी येथील श्री तेजस्वी महाराज संस्थानचे सल्लागार, श्री बैरागी महाराज सांस्कृतिक कला व बहुउद्देशीय संस्था कळपविहीर या संस्थेचे अध्यक्ष असून श्री बैरागी नाट्य मंडळचे अध्यक्ष तथा दिग्दर्शक आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेत यंदाच्या संत गाडगेबाबा समाजरत्न पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली आहे. स्मृतिचिन्ह, सन्मानचिन्ह व मानाचा फेटा देऊन साखरखेडा येथे 30 डिसेंबर 2023 रोजी सदर पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. RC 24 news करता विष्णू आखरे पाटील, मेहकर.
खेळण्याला हाताशी धरून कसा गावाला खेळवतो ते तुम्ही पाच.